ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुळकूड योजनेसाठी केलेल्या रास्तारोको आंदोलनास संमिश्र प्रतिसाद, राज्य शासनासह लोकप्रतिनिधींचा केला जाहीर निषेध. इचलकरंजी शहरासाठी शासनाने मंजूर केलेल्या दूधगंगा उद्भव सुळकूड योजनेची तातडीनं अंमलबजावणी करावी या मागणीसाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं करण्यात आलेल्या रास्तारोको आंदोलनास संमिश्र प्रतिसाद लाभला. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी राज्य शासनासह लोकप्रतिनिधींचा जाहीर निषेध नोंदवत जोरदार निदर्शने करण्यात आली, तर महिलांनीही आक्रमक होत जोरदार शंखध्वनी केला.
इचलकरंजी शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी राज्य शासनाने अमृत 2 योजना अंतर्गत सुळकूड उद्भव दूधगंगा पाणी पुरवठा योजना मंजूर केली. परंतु दूधगंगा नदीकाठावरील ग्रामस्थ आणि शेतकरी वर्गातून या योजनेला तीव्र विरोध दर्शवला जात आहे. तर ही योजना पूर्ण करावी यासाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं आंदोलनाच्या माध्यमातून मागणी केली जात आहे. योजनेची अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी आम्ही सावित्रीच्या लेकी संघटनेच्या वतीनं श्रीमती सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंके व ज्योत्स्ना भिसे या 4 महिलांनी सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केलं. सकाळी 11 वाजता येथील महात्मा गांधी पुतळा परिसरात सर्वांनी एकत्र जमून रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह खासदार आणि आमदार यांचा निषेध नोंदवत जोरदार निदर्शने करण्यात आली. सुमारे तासभर हे आंदोलन सुरू होतं. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.